आम्ही आज जे इथे उभं राहिलेलो आहे किंवा हा पॅनल आम्ही तयार झाला, आम्ही तयार केला नाही, हे तयार झाला आहे.
आणि ही बंडखोरी कुठल्या आमच्या एका व्यक्तीची नसून ही जनतेने केलेली बंडखोरी असं तुम्ही म्हणू शकता.
जे उमेदवारी दिली आहे भाजप किंवा राष्ट्रवादी ती नागरिकांना मान्य नाहीये. असं म्हटलं जातं की तुमच्या मागे अदृश्य नेत्याची शक्ती, कोण आहे नेता तो?
एका नेत्याची अ, अदृश्य शक्ती घेऊन चालण्यापेक्षा मतदारांची शक्ती घेऊन आम्ही चाललेलो आहोत. म्हणून हा परिवर्तन, आम्ही सुशिक्षित उच्च शिक्षित उमेदवार आहोत. मी स्वतः
तरी तुम्हाला पक्षानं नाकारले.
एक वेगळे सिनेरिओज उभे झाले आणि त्या गोष्टींबद्दल चर्चा न करता येणाऱ्या काळात जनतेने जो विश्वास दाखवला तो विश्वास कसा सार्थ ठरवतोय, त्याच्यावरती कसं काम करायचंय याच्याबद्दल आम्ही फोकस करतोय.
पिंपरी चिंचवडमध्ये खरं तर राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा अशी लढत आहे. एकीकडं अजित पवारांच्या विरोधात महेश लांडगे यांनी शड्डू ठोकलेला आहे. याबाबतची अवघ्या पिंपरी चिंचवड राजकारणात चर्चा सुरू असताना पिंपरीतील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील एक जी लढत आहे ती बघायला मिळत आहे. कारण या ठिकाणी राष्ट्रवादी असेल किंवा भाजपमधील इच्छुकांनी पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास पॅनलचं तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून हे लढत आहेत. परंतु यांच्या पाठीमागे एक अदृश्य नेत्याची शक्ती आहे आणि त्यामुळेच हे लढत आहेत. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर तुम्ही ही निवडणूक लढणार आहात, तुम्ही देखील तर पक्षात होतात, इच्छुक होतात, परंतु तुम्हाला तिकीट मिळालं नाही आणि तुम्ही हा पॅनल तयार केलेला आहे. किती विश्वास आहे तुम्ही जिंकाल वगैरे?
सी, जिंकणार का हारणार हे जनता डिसाईड करणार. आम्ही आज जे इथे उभं राहिलेलो आहे किंवा हा पॅनल आम्ही तयार झाला, आम्ही तयार केला नाही, हे तयार झाला आहे. तर लोकांचाच विश्वास आहे म्हणून आम्ही उभं राहिलेलो आहे आणि त्यांचा विश्वासचा आम्ही घात होणार नाही हे मी तुम्हाला सांगून इच्छितो.
परंतु आता कुठल्या विकासावरती तुम्ही बोलणार आहात, कुठले मुद्दे घेऊन ही निवडणूक लढत राहतात?
अ, महत्त्वाचा आमचा जो प्रभाग एकोणीस हा पंचेचाळीस वर्षापासून जे पुनर्वसनाचा मोठा विषय जो आहे, आज जर तुम्ही आमचं बाटनगरची जे बिल्डिंग बघणार ते स्ट्रक्चरल ऑडिट करायची आज ती वेळ आलेली आहे. लोकांचं तिथं राहणं म्हणजे एक इम्पॉसिबल आपण म्हणतो ना की माणूस कसं तिथं राहू शकतो, हे एक मोठा प्रश्न आहे. आज शेव लास्ट स्लॅब जे अ, आहेत, स्लॅबमधून स्लॅब गळतीये किंवा बिल्डिंगमधून जे झाडं येत आहे, ड्रेनेज सिस्टम सगळं कोलॅप्स झालेलं आहे. अ, न- नदी लागता जे अ, लोक बैठी घर आहे, बॅकवॉटर्सला त्यांना अडचण आहे, दर पावसाला त्यांना त्रास होतो, त्यांना शिफ्ट व्हायला लागतं. तर हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण अ, एक घेऊन त्यांच्यासमोर हे सॉल्व्ह करणार, त्या दृष्टिकोनी आम्ही ह्या मैदानावरती उतरलो आहे.
अक्षय, तुम्ही स्वतः राष्ट्रवादी पक्षात काम केलेलं आहे, पदाधिकारी होतात. मला वाटतं तुम्ही राजीनामा देखील दिलेला नाही, बंडखोरी करून तुम्ही पॅनलमध्ये आलात. कसं बघता, कसं लढणार आहात?
सर्वप्रथम प- मी तुम्हाला सांगतो की बंडखोरी हा शब्द न वापरता जनतेच्या विश्वासासाठी आणि जनतेचा काम करण्यासाठी हा तयार झालेला. आता माझ्या सहकारी जितू शेठ यांनी सांगितलं की हा जनतेने तयार केलेला आणि जनतेच्या विश्वासामुळे तयार झालेला आहे आणि ही बंडखोरी कुठल्या आमच्या एका व्यक्तीची नसून ही जनतेने केलेली बंडखोरी असं तुम्ही म्हणू शकता.
नाही, म्हणजे भाजप असेल किंवा राष्ट्रवादीमधील जे इच्छुक होतात, तुम्ही एकत्र येऊन हा पॅनल केलेला तयार आहे, ते जे उमेदवारी दिलेली आहे भाजप किंवा राष्ट्रवादी ती नागरिकांना मान्य नाहीये.
नागरिकांना अमान्य आहे किंवा नाही आहे हे नागरिक तुम्हाला पंधरा तारखेला मतदानामध्ये दाखवतील आणि सोळा तारखेला ते कळून येईल की नागरिकांना कोणती पसंती होती, कोणती नाही आहे. त्याच्यावरती आपण नाही भाष्य केलेलंही चांगलं आहे.
असं म्हटलं जातं की तुमच्या मागं अदृश्य नेत्याची शक्ती, कोण आहे नेता तो?
अदृश्य नेत्याची शक्ती म्हणण्यापेक्षा आम्ही तेरा तारखेला ज्या आम्ही आत्ता तेरा तारखेलाच म्हणतो, आम्ही पहिली जी आमचा प्रचाराचा शुभारंभ करताना जी रॅली काढली ती शक्ती ती सर्व लोकांनी पाहिली, ती जनतेचीच अदृश्य शक्ती आमच्यासोबत आहे, होती आणि राहील. एका नेत्याची अदृश्य शक्ती घेऊन चालण्यापेक्षा मतदारांची शक्ती घेऊन आम्ही चाललेलो आहोत. म्हणून हा परिवर्तन आणि परिवर्तन विकास आघाडीचा पॅनल तो तेवढा स्ट्रॉंग वाटतोय.
कोण कोण लढतंय तुमच्या पॅनलमध्ये आणि कुठल्या कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत?
आता मी स्वतः ओबीसी गटातून अक्षय मनोज माचरे मी लढतोय. मी राष्ट्रवादीमधून इच्छुक होतो स्वतः. आणि सर्वात प्रथम तुमच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की चौघच्या चौघं आम्ही सुशिक्षित उच्च शिक्षित उमेदवार आहोत. मी स्वतः
तरी तुम्हाला पक्षानं नाकारले.
पक्षाला नाकारलं, पक्षांच्या त्या बहुता फ्रेममध्ये आमच्यापेक्षा चांगले उमेदवार असतील. पक्षाची ती कुठल्याही विचारधारा न सोडता आम्ही जनतेचा विकास करण्यासाठी एकत्र आलेले समविचारी लोक आहोत. मी स्वतः ओबीसी मधून इच्छुक होतो, आता ओबीसी मधूनच मी लढवत आहे. जितू शेठ फैलानी यांचे वडील मागचे पंधरा वर्ष याच प्रभागाचे नगरसेवक होते, आता ते देखील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक होते.
कुठल्या पक्षातून?
जितू भैया विकासासाठी एका वेगळ्या पक्षातून भाजपातून इच्छुक होते, त्यांचंही तिकीट डावलण्यात आलं. डावलण्यापेक्षा एक वेगळे सिनेरिओज उभे झाले आणि त्या गोष्टींबद्दल चर्चा न करता येणाऱ्या काळात जनतेने जो विश्वास दाखवला तो विश्वास कसा सार्थ ठरवतोय, त्याच्यावरती कसं काम करायचं याच्याबद्दल आम्ही फोकस करतोय.
शैलेंद्र मोरे यांच्या पत्नी देखील.
हो, शैलेशदादा मोरे यांच्या पत्नी ज्या हा त्यांच्या मिसेस कविताताई मोरे या देखील उच्च शिक्षित आहेत, त्या सायन्सच्या स्टुडंट आहेत, त्या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
सॉरी शैलेश,
ॲडव्होकेट अंजलिताई वाघमारे या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून सांगतो, हा सुशिक्षित उच्च शिक्षित उमेदवारांचा पॅनल आहे. जनतेची अदृश्य शक्ती जनता ही पंधरा तारखेला मतदान स्वरूपात दाखवेल आणि ती शक्ती आमच्यासोबत कायम राहील. आम्ही चौघही त्या शक्तीचा आणि त्या विश्वासाचा कुठेही घात होणार नाही याची काळजी येणाऱ्या काळात नक्की घेऊ.
तर हे सगळे पिंपरी प्रभाग क्रमांक एकोणीस मधील पॅनल आहे. खरं तर हे राष्ट्रवादी असेल, भाजपा असेल, या पक्षातून उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु त्यांना डावललं आणि नागरिकांनी, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की नागरिकांनी आम्हाला निवडणूक लढण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि त्यानंतर आम्ही हा पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास पॅनल जो आहे तो निर्माण केलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही लढत आहोत. त्यामुळं हे असतील, यांनी बंडखोरी केलेली आहे, हे बीजेपी मधून इच्छुक होते, ते देखील आता या पॅनलच्या माध्यमातून लढत आहे. एकूणच बघितलं तर कुठंतरी ही जी बंडखोरी आहे ती दोन्ही पक्षांसाठी डोकेदुखी ठरू शकते आणि हा पॅनल वरचढ देखील ठरू शकतो. कृष्णा पांचाळ, Loksatta ऑनलाईन, पिंपरी चिंचवड.